जय श्रीराम मंडळी आपल्या करुणा निधान या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक करा सबस्क्राईब करा बेल बटन दाबा धन्यवाद काय प्रेम त्या मुलीचं सजन हो बापावरती अरे एखाद्या दिवशी जर बाप लवकर घरी नाही आला तर त्या मुलीनं वाटा वाट बघत बसावं बापाची दारात वाट बघत बसावं रात्र रात्र डोळ्यात तेल घालून बापाची वाट बघावी आईनं म्हणावं अगं किती रात्र आहे किती वेळ वाट पाहणार अगं पिऊन पडला असेल कुठं तरी झोपून घे उशीर झालाय पुरीन म्हणावं नाही गाई आई का नसतील आली माझ्या बाबा आणखी का उशीर झाला असेल माझ्या बाबाला आई माझ्या बापाच काही बरं वाईट तर नसेल ना झालं पुरीच्या मनात नको नको ते विचार येतात रात्र रात्र बापाची वाट पाहत असते मुलगी एखाद्या दिवशी बाप जर उपवासी पोटी घरामध्ये झोपला तर मुलगी बापाच्या बेड मध्ये जाते माने खाली हात घालते आणि बापाला जाग करत असते त्या पुरीनं बापाला म्हणावं बाबा उठा ना बाबा बाबा भोजन का नाही केलं आईचं तुमचं काही भांडण झालंय का हो बाबा उठा ना बाबा हो बाबा उठा ना मानेखाली हात घालून बापाच्या मुखामध्ये घास भरवणारी मुलगी असते हो लक्षात घ्या उपवासी पोटी झोपलेल्या बापाच्या मानेखाली हात घालून बापाला जाग करून आपल्या चिमुकल्या हातानं बापाच्या तोंडात घास भरवणारी मुलगी असते बा पण आज समाजाचं दुर्दैव एवढं झालंय हो मुलगी म्हटलं की मुलीला जन्माला घालायला सुद्धा मायबाप घाबरत आहे मुलीचा गर्भ जन्माला आलाय म्हणलं की सगळ्यात मोठं टेन्शन येतं घरातल्या सासूबाईला पण त्या सासूबाईनं कधीतरी हा विचार करावा की ज्या वेळेला माझा जन्म झाला होता तेव्हा बी मी मुलगीच होते आणि तसं जर माझ्या आईनं मला मारून टाकलं असतं तर या जगात मी आले असते मुलगी आहे म्हणून नाराज होऊ नका सज्ज नाही हो आनंद व्यक्त करा आनंद साजरा करा मुलीच्या जन्माचा आनंद साजरा करा ज्याप्रमाणे घरात मुलगा जन्माला आल्यानंतर घरातले माणसं प्रसन्न होतात खुश होतात ना आणि डोक्यातून हे काढून टाका की मुलगाच फक्त मुला मुलगाच तुम्हाला पाणी पाजू शकतो मुलगा गा मुलानं पाणी पाजलं तरच तुमचा उद्धार होणार आहे डोक्यातून काढून टाका मुलासाठी जर तुम्ही तुमच्या पोटामध्येच त्या मुलीला त्या कळीला उमलण्याच्या आधीच फुल होण्याच्या आधीच जर तुम्ही तिला मोर मारून टाकत असाल तर फार मोठं पाप आपल्या जीवनातून नाही विचार करीत मायबाप मुलीचा गर्भ आहे समजल्या बरोबर डॉक्टर कडे जातात आणि डॉक्टरला परवानगी देऊन पोटातल्या गर्भाचे त्या छोट्याशा कोवळ्या कळीचे खांडोळे करून टाकल्या जातात ज्यावेळेला डॉक्टरची चर्चा झालेली असते त्यावेळेला त्या पोटातली गरबी मुलगी हा त्या गर्भातली मुलगी आईच्या कानाला सांगत असते आई हे आई, आई मारू नको ग मला आई मला माहिती आहे उद्या बाबां तू तुम्ही दोघं बी हॉस्पिटलमध्ये जाणार आहात आणि ते डॉक्टर काका माझ्या अंगावरून दारदार शस्त्र चालवतील माझ्या अंगाचे खांडुळे करून टाकतील ग आई आई नऊ महिने नऊ दिवसापासून मी वाट पाहते या जगात येण्याची आई एकदा तरी मला तुझं तोंड पाहू दे आई बाबा हो बाबा, मारू नका हो बाबा बाबा मला एकदा तरी या जगामध्ये येण्याची संधी द्या हो बाबा आयुष्यामध्ये तुम्हाला मी ओझ होऊ देणार नाही लोकाच्या मोल मोलमजुरी करेल बाबा लोकाच्या शेतात मोल मजुरी करेल एक एक पैसा जमा करेल माझ्या हुंड्याचा तुम्हाला मी टेन्शन येऊ देणार नाही शाळा शिकीन फार मोठी उसाहेब होईल बाबा आणि तुमचं नाव मोठं करेल ताडासारखी मान बाबा तुमची कधी शर्मेने खाली झुकण्याची वेळ येऊ देणार नाही बाबा पण फक्त एकदा जन्माला येऊ नऊ महिने नऊ दिवसाने नऊ महिने नऊ दिवसाने

सारे नागर्या चिमुखल्या कानाला तुझी कुजबुजे तु वंशाचा मुली आपल्या आईला बापाला विनंती करते पण मायबाप ऐकत नाही निरागस असलेल्या त्या कोळ्या कळीचे खंडोळे केल्या जातात बघा मायबाप म्हणून मुलीला खूप आनंद द्या जोपर्यंत तुमच्या घरी मुलगे न सज्जन हो, तोपर्यंत तो तिला कधीच काही कमी पडू देऊ नका एखाद्या वेळेला आपल्या पोटाला चिमटा घेण्याची वेळ आली तरी मागं पुढं पाहू नका पण पुरीला आपल्या जीवनात कधी कमी करू देऊ नका जोपर्यंत तुमच्या घरी तोपर्यंतच तिच्या जीवनात आनंद आहे एकदा का तुमचं घर सोडून गेली ना ती पोरगी सज्जन होतं पुन्हा त्या बापाच्या घरी फिरून येत नाही बघा आणि जरी आली तर ती पुन्हा पाहुणीच बसते पाहुणी बनवूनच येते माहेरपर्यंत आहे त्या मुलीच्या जीवनामध्ये जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत मुलीच्या जीवनात माहेर आहे आणि तोपर्यंतच दिवाळीची साडी त्या मुलीला भेटते एकदा का माहेर संपलं माहेरचा झरा अटला मायबाप निघून गेले की त्या मुलीसाठी पुन्हा त्या माहेराची वाट कायमची बंद होऊन जाते सज्जना खूप प्रेम करा मुलीवरती आज माता मैना आणि हिमालय महाराज आपल्या पार्वतीला विदा करताय पार्वती मातेला विदा करत असताना सज्जन हो कंठ वरुद्ध झालाय सगळ्यांचा हिमालयासारखा पत्थर दिल बाप पण धाय मुबलून डसा डसा रडायला लागला सज्जन हो हिमालयासारखा बाप पार्वती मातीला विदा केलं शंकर भगवान पार्वती मातेला बरोबर घेऊन कैलास आला कैलासा कैलास पर्वतावर गेल्यानंतर वातावरण आहे त्या कैलासामध्ये प्रसन्न वातावरण आहे आणि एक दिवस पार्वती माता शंकराला म्हणते सहज बोले बाबा बादा, बादा। आयुष्यामध्ये कधीही एवढं रडत नाहीत पण ते मायबाप सज्जन हो आपल्या मुलीला घरातून वाटे लावत असताना त्या मायबापाच्या डोळ्यातून असा येतात तळ हातावरच्या फोडाप्रमाणे सांभाळलेली मुलगी सज्जन हो पण एक दिवस मुली त्या मुलीला विदा करावंच लागते त्या मुलीला वाट लावावंच लागतंय मुलीच्यासाठी सज्जन हो माहेर म्हणजे काही दिवसाच पाहुण्याचं घर आहे एक ना एक दिवस ते माहेर आणि माहेरची माणसं सोडून त्या मुलीला विदा करावंच लागते तरी तिला जावंच लागत आज माता मैना पार्वतीला आपल्या मुलीला विदा करते आहे वाटे लावायला तयार झाली आणि त्याच वेळेला हो मा महिना आपल्या मुलीला पार्वतीला आपल्या हृदयाला लावते आणि हृदयाला लावून गोड असे संस्कार देऊ लागले बेटा सासरला नांदायला गेल्यानंतर तिकडे एक काम करायचं तुझ्या भाग्यामध्ये सासू सासऱ्याची सेवा करायचं भाग्य तुला मिळणार नाही कारण सासू शासरी तुझ्या जीवनात पण ज्या पतीच्या बरोबर तू आता नांदायला निघालीस ते पती हे भगवान नाथ आहे आणि आजपासून तुझे ते पती हेच तुझे सर्वस्व आहे तोच तुझा परमेश्वर आहे नारीच्या जीवनामध्ये पती हाच तिचा परमेश्वर असतो सज्जन हो म्हणून माता मैना आपल्या मुलीला म्हणते बेटा करेवू सदा संकरपद oh no. बेटा दादा पार्वती शंकर भगवंताची पतीची आपल्या पूजा करत जा नारीच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा देव म्हणजे आपला पती असतो पती हाच नारीचा परमेश्वर आहे गोड संस्कार देऊ लागली माता प, माता महिना तेवढ्यात पुन्हा आणखी गावातल्या सगळ्या महिला जमा झाल्या हो, सज्ज ना हो ज्या वेळेला एखाद्या मुलीला घरातून वाट लावायचं असतं माहेरातून वाट लावायचं असतं ना त्यावेळेला तुम्ही पहा गावातल्या सगळ्या महिला एकत्रित ये येतात आज पार्वतीला विदा करत असताना सगळं गाव जवगोळा झालंय महिला एक निकींना म्हणतात अरे काय जीवन आहे हे नारीचं जीवन हा हो नारीच पात्र ज्या नारीच्या जीवनामध्ये सबंध आयुष्यात कधी सुख नाही बापाच्या नजर कैदेमध्ये राहावं हो लागते सासरला गेल्यानंतर सासरच्या लोकांच्या नजर कैदेत राहावं हो लागतं आणि म्हातार झाल्यावर मुलाबाळाच्या नजर कैदेत राहावं हो लागतंय मोकळेपणाने नारीला जीवन जगता येत नाही सज्ज न कथविधी सृजी नारी ये पराधी सफ जीवन देवाने हो जोपर्यंत बापाच्या घरी असते तोपर्यंत तळ हातावरच्या पोडाप्रमाणे तिला सांभाळल्या जा जात त्या मुलीला बापाच्या घरी आहे तोपर्यंत याची कल्पना सुद्धा नसते की मला हे सगळं माहेर माझ्या माहेरचे सगळे लोक सगळं सोडून मला जावं लागणार आहे अचानक बाप त्या मुलीला न विचारता पाहुण्या रावळ्याच्या सोयऱ्याच्या गावाला जातो आणि आपल्या मुलीसाठी स्थळ शोधून आणतो बाप मुलीसाठी स्थळ शोधून आणल्यानंतर मुलीला माहिती होत की अमक्या अमक्या गावामध्ये माझ माजस, माझ स्थळ शोधलेलं आहे ज्या मुलासोबत बाप मुलीचं लग्न लावून देतो सज्जन आहोत त्यावेळेला ती मुलगी एवढं पण बापाला म्हणू शकत नाही बाबा माझ्या आयुष्याचा जोडीदार बघायला तुम्ही गेला होता पण बाबा कमीत कमी एवढं तर विचारायला पाहिजे होतं मला तुम्ही की मला ज्याच्यासोबत आयुष्य काढायचं आहे तो माझ्या आयुष्याचा जोडीदार माझ्या आवडीचा आहे का नाही तो मला पसंद आहे का नाही मी त्याच्याबरोबर खुश राहू शकेल का नाही एवढं पण मुलीला विचारण्याचा मग बोलण्याचा अधिकार नाही बापाची लाजपणाला लागलेली असते ना म्हणून सज्जना होती मुलगी बापानं जे स्थळ आणलंय त्या स्थळावर त्या ठिकाणावर निमोटपणे खाली मान घालून जायला तयार होत असते बिना तक्रार कसल्याही प्रकारची तक्रार मनात न करता ती मुलगी बापाच्या इज्जतीसाठी बापाच्या लाज राखण्यासाठी मुलगी तयार होते सज्जना हो तो मुलगा कसाही असू द्या व्यसनी असला दारू पिणारा असेल कसा जरी असला तरी त्या मुलीला सज्जना हो त्या मुलासोबत आयुष्य काढावं लागते आजपर्यंत असं झालंय का कधी सांगा एखादी मुलगी बापाच्या घरी गेली लग्न झाल्यानंतर आणि पुन्हा बापाला भांडायला लागली ला बाबा तुमच्यामुळे सगळं माझ्या जीवनाचं वाटोळ झालंय बाबा तुम्ही जर चांगलं स्थळ मला शोधून दिलं असत आज माझ्यावर अशी रोज सकाळ संध्याकाळ रडण्याची वेळ आली नसती बाबा माझ्यावर काय पती शोधून दिलाय तुम्ही मला नाही नांदू शकत मी अशा पती सोबत नाही राहू शकत मी अशा नवऱ्यासोबत नाही म्हणत पोरगी सचे तिला माहिती असत आपल्या बापाची लाज त्याच्यामध्ये आयुष्यभर त्रास सहन करेल नाही सहन झालं सासरच दुःख कोपऱ्यामध्ये जाऊन रडत बसेल डोळ्यातल्या अश्रूंना वाट मोकळी करून देईल पण बापाला फोन करून सुद्धा सांगत नाही बाबा मला फार त्रास होतोय कारण तिला माहितीये जर आपलं घरानं या सासरचं घरानं माहेरात जर सांगितलं जाईल माझ्या बापाला त्रास होईल हे मुलीच पात्र आहे सज्जन हो। कायम मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या माय बापाची काळजी घेते ना तिचं नाव मुलगी आहे सज्जन हो तुम्ही बघा आयुष्यभर ती मुलगी आपल्या माय बापाला कधीच विसरत नाही एखाद्या वेळेला जर सज्जन बापाजवळ पैसे नसतील तर तो बाप आपल्या मुलीला गरीबाच्या घरी देतो गरीबाच्या घरी दिल्यानंतर सुद्धा मुलगी आनंदाने त्या गरीबाच्या घरी झोपडीमध्ये राहते आणि त्या झोपडीला स्वर्ग बनवते हो पण बाप ज्या वेळेला मुलीला पैसे द्यायचे म्हणलं की बापाचे हात थरथर कापत असतात आणि दोन पाच लाख रुपये जर हुंड्याच्या रूपानं मुलीला द्यायचे म्हणलं तर बापाचा था हात थरथर कापतो आणि आयुष्यभराची कमवलेली संपत्ती मुलाच्या स्वाधीन बाप करून टाकतो का मुलगा सांभाळ करणार आहे आमचा मुलगा मला सांभाळेल म्हणून पण सज्जना हो आयुष्यभराची कमवलेली संपत्ती जो बाप आपल्या मुलाच्या स्वाधीन करत असतो त्यावेळेला एक क्षणाचाही विलंब न लावता सगळी प्रॉपर्टी मुलाच्या स्वाधीन करतो आणि तोच मुलगा आपल्या पायावर उभा राहिला की आपल्या बायकोचा ऐकून म्हाताऱ्या झालेल्या माय बापाला घरातून बाहेर हाकलून देतो ना ज्या वेळेला मुलगा माय बापाला घरातून बाहेर हाकाल तो सज्जन हो त्यावेळेला तिने निराधार झालेले मायबाप त्यांना पुन्हा वाट एकच राहत असते शिती म्हणजे गरीबाच्या घरी दिलेल्या मुलीच्या घराची वाट ते मायबाप आपलं साहित्य कपडे गुंडाळतात गाठोड्यामध्ये आणि मुलीच्या झोपडीच्या दिशेनं जातात ज्यावेळेला मुल ती मुलगी पाहते आपले मायबाप माझे मायबाप आले किती आनंद होतो त्या मुलीला हो एवढा आनंद होतो एवढा आनंद होतो त्या मुलीला वाटतं या माझ्या मायबापाला कुठं ठेवून कुठं नाही गरीबाच्या घरी दिलेली असते पण सज्जन हो आपल्या माय बापाला बापाच्या बापा बोटाला हाताला धरून त्या पुरीनं घरात घेऊन यावं बापाला बसायला टाकावं पोत्यावर बसायला बापाला सांगतेन म्हणते बाबा फार थकून आला आहे तुम्ही बाबा तुम्हाला फार भूक लागली असेल हो बाबा बाबा थांबा आत्ता मी तुमच्यासाठी गरम गरम स्वयंपाक बनवते बाबा त्या पोरीने लगेच सजन हो माय बापासाठी चूल पेटवावी चुलीवर बेसन बनवावं भाकरी बनवावी बापाच्या पुढ्यामध्ये ताट ठेवावं बेसन भाकरीचा घास आपल्या हातामध्ये घास घ्यावा आणि बापाच्या तोंडाच्या समोर तो घास न्यावा आपल्या चिमोकल्या हातानं सज्जन हो जेव्हा पूरगी बापाच्या तोंडाजवळ घास नेते ना त्यावेळेला त्या पुरीच्या डोळ्यातून डोळ्यातून आसरू टपा टपा त्या बापाच्या ताटात ता ता पडत असतात पोरगी बापाला म्हणत असते मनातल्या मनात, मनात बाबा माफ करा बाबा आज पुरणपोळीचा स्वयंपाक खाऊ घालण्याची इच्छा होती पण बाबा गरीबाच्या घरी तुम्हीच दिलं ना मला जर श्रीमंताच्या घरी दिलं असतं ना बाबा श्रीमंताच्या घरी दिला असतो बाबा आज पोळीचा स्वयंपाक मी तुम्हाला खाऊ घातला असं नक्की बाबा पण गरीबाच्या घरी मला तुम्हीच दिले ना या गरीबाच्या घरची गरी बेसन भाकरी आनंदानं स्वीकार करा बाबा